कान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी चार मराठी चित्रपटांची निवड केल्याची सांस्कृतिक मंत्र्यांची घोषणा. स्थळ, स्नोफ्लॉवर, खालिद का शिवाजी आणि जुनं फर्निचर यांचा समावेश. विश्व मराठी साहित्य संमेलनातल्या साहित्यभूषण पुरस्काराची रक्कम यावर्षीपासून दहा लाख रुपये केल्याची मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांची घोषणा. कवी केशवसुत यांच्या मालगुंड या जन्मगावाचं पुस्तकांचं गाव म्हणून लोकार्पण. केशवसुत स्मारकाच्या नूतनीकरणासाठी एक कोटी रुपयांच्या निधीची घोषणा. राष्ट्रीय महिला आयोग हिंसाचारग्रस्त मुर्शिदाबादच्या दौऱ्यावर. आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी पश्चिम बंगाल सरकारकडे आरोपींविरुद्ध तत्काळ कारवाईची केली मागणी. रहाटकर यांनी हिंसाचारग्रस्त महिलांची घेतली भेट. या घटनेचं राजकारण होऊ नये अशी अपेक्षा करत वेदना झेलणाऱ्या महिलांसमवेत आयोग उभा राहिल्याचं रहाटकर यांचं प्रतिपादन. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन आजपासून अमेरिका आणि पेरू देशाच्या अकरा दिवसांच्या दौऱ्यावर. पिंक ई रिक्षा उपक्रमातून महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मार्ग उपलब्ध झाला असून प्रदूषणही घटणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. प्रभू येशू ख्रिस्तांच्या पुनरुत्थानाचं स्मरण म्हणून साजऱ्या केल्या जाणाऱ्या ईस्टरच्या पवित्र सणानिमित्त देशभरातल्या चर्चमध्ये विशेष प्रार्थना. I P L स्पर्धेत रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा पंजाब किंग्जवर सात गडी राखून विजय. आजची दुसरी लढत होणार मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्ज यांच्यात. आणि जम्मू काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. रामबन जिल्ह्यात ढगफुटीमुळे तीन जणांचा मृत्यू. नमस्कार.